फलटण आगार मुख्य डेपो गट समोर महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. राज्य परिवहन महामंडळाकडे प्रलंबित असलेल्या विविध स्वरूपाच्या थकबाकी एसटी कर्मचाऱ्यांनी वारंवार मागणी करूनही ती मिळत नसल्याने कामगारांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. त्यामुळे कामगारांनी सदर निदर्शनेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला होता. मागण्या पुढीलप्रमाणे: दिनांक 1/4/2020 ते दिनांक 31/3/2024 या कालावधीत देय होणारी थकबाकी त्वरित देय करावीत. सन 2018च्या महागाई भत्त्याची थकबाकी कामगारांना अदा करावीत. तसेच माननीय न्यायालयाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. सन 2016 ते 2020 या कालावधीत एकतर्फी जाहीर केलेल्या वेतनवाढीच्या व घरभाडे वाढीचा दर 8, 16, 24% प्रमाणे थकबाकी त्वरित अदा करावी. सन 2016 ते 2020च्या कालावधीत एकतर्फी जाहीर केलेल्या वेतनवाढी कामगारांच्या वार्षिक वेतनवाढीचा दर 3 टक्क्यांवरून 2% इतका केला होता, तो 3% करून राहिलेली थकबाकी त्वरित कामगारांना अदा करावी. शासकीय कर्मचारी यांच्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता थकबाकीसह देण्यात यावा. भविष्य निर्वाह निधीच्या खात्यातून कामगारांना मागणीनुसार त्वरित उचल देण्यात यावी. अन्यायकारक शिस्त व आवेदन पद्धत बंद करून नवीन शिस्त व आवेदन पद्धत लागू करावी इत्यादी प्रमुख मागण्या महाराष्ट्र राज्य एसटी कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आल्या. यावेळी कामगार संघटनेचे अध्यक्ष पोपट सोनावले, सचिव योगेश भागवत, संघटक सचिव गणेश सावंत, खजिनदार निरप्पा वाघमोडे, विभागीय सदस्य सुरेश अडगळे, बाळासाहेब जगताप, सुजित जगताप, संघटनेतील ज्येष्ठ नेते सुरेश पन्हाळे, दत्तात्रय कोळेकर, दीपक बेलदार, विलास डांगे, प्रवीण बोबडे, गणेश ननवरे, महेश अनिल भोसले, सागर चांगण, निलेश बोधे, नितीन शिंदे इत्यादी संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
कामावरती जाणार, त्यामुळे आपण एवढे जण आपल्या संख्येने बऱ्यापैकी जण उपस्थित राहिलेलो आहे. तरी आपण एक दोन तीन घोषणा देऊन आपण आपलं आंदोलन करत आहोत, निदर्शन आंदोलन. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. हमारी मांगे, हमारी मांगे, हम सब एक है, हम सब एक है.